नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे 31 मे या पेपरचं, न्यूज पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची प्रथमतः इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की आता जे निर्बंध आहेत ते अंशतः शिथिल करण्यात येणार आहेत आणि ज्या ठिकाणी कोरोनाचं प्रमाण कमी झालेलं आहे तिथे दुकाने 2 वाजेपर्यंत खुली ठेवले जाणार आहेत. आता कोरोनाची दुसरी लाट ओसरत असली तरी रुग्णसंख्या हवी तशी कमी न झाल्याने टाळेबंदीचे जे निर्बंध आहेत म्हणजे लॉकडाऊन हे 15 जून पर्यंत कायम ठेवण्यात येत असल्याची घोषणा आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मात्र रुग्णसंख्या कमी असलेल्या ठिकाणी निर्बंध शिथिल करण्याचे अधिकार तिथल्या स्थानिक प्रशासनाला दिलेले आहेत. त्यानुसार कमी रुग्णसंख्या असलेली शहरे, जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक सेवेतील दुकाने 7 ते 2 पर्यंत खुली राहू शकतील असं देखील सांगितलेलं आहे. दहावीच्या परीक्षेबाबत राज्य सरकारने निर्णय घेतला. आता 12वीच्या परीक्षेचं काय करायचं याचा आढावाही आम्ही घेत आहोत असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. म्हणजे इंटरनल बेसिसवर मार्क्स द्यायचे दहावीचं ठरवलेलं आहे. आता ई कॉमर्समध्ये सर्व वस्तूच्या वितरणास परवानगी दिलेला आहे. कमी रुग्णसंख्या असलेल्या जिल्ह्यामध्ये ई कॉमर्स माध्यमातून अत्यावश्यक सेवेबरोबर अन्य वस्तूच्या वितरणाला देखील परवानगी दिलेल्या दिसतात. खाजगी कार्यालय बंदच राहणार आहेत. सरकारी कार्यालयामध्ये 25% उपस्थितीची परवानगी आहे. मात्र खाजगी कार्यालय जे आहे ते बंदच ठेवण्याचं निर्बंध सांगितलेलं आहे. रेल्वे सेवेवरील देखील निर्बंध कायम ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. काल मन की बात मध्ये आपल्याला माहिती की पंतप्रधान मोदी यांनी मन की बात या प्रोग्राममध्ये देशात प्राणवायू आता 10 पट निर्मिती झालेली आहे असं सांगितलं. तसेच कोरोना विषाणूच्या साथीशी सर्व शक्तीनिशी लढत असल्याचं नमूद करत प्राणवायूचे उत्पादन 10 पटीने वाढल्याचं पंतप्रधान मोदींचं प्रतिपादन आहे. पूर्वी प्रतिदिन 900 मेट्रिक टन एवढं प्रोडक्शन होतं, आता 9500 मेट्रिक टन एवढं प्रोडक्शन ऑक्सिजन वायूचं झालेलं आपल्याला दिसतंय. त्यांनी काल 30 मेला त्यांच्या 7 वर्ष झालं भाजप सरकार येऊन, तर गेल्या 7 वर्षामध्ये भारतात डिजिटल व्यवहारात आघाडी घेतली आहे असं त्यांनी सांगितलं. उपग्रह सोडणे, रस्ते बांधणी याच्यामध्ये विक्रम घडत आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. कोरोनाच्या काळात सरकारची कसोटी लागली, या साथीने जगाला फटका बसला, अनेकांनी आपले प्रियजन गमावले, अगदी मोठे देश ही विध्वंसातून सुटले नाहीत. कोरोना काळात भारत सेवा आणि सहकार्याच्या माध्यमातून पुढे गेलेला आपल्याला दिसतो. तसेच त्यांनी सांगितले की कृषी क्षेत्रात देखील आपण कोरोनाच्या काळामध्ये चांगलं प्रोडक्शन केलेलं आहे. मन की बात प्रोग्राम मध्ये काल नरेंद्र मोदी यांनी असे प्रतिपादन केलेले आपल्याला दिसतंय. दुसरी न्यूज आहे की दुसऱ्या लाटेमध्ये मृत्यू दरामध्ये घट झालेली आहे. म्हणजे कोरोनाच्या पहिल्या लाटेमध्ये काहीच ऑप्शन नव्हता, तेव्हा लस सुद्धा नव्हती, तेव्हा पहिल्या लाटेपेक्षा रुग्णसंख्या जरी दुप्पट असली तरी मृत्यू दरात मात्र घट झालेली आपल्याला दिसतंय.
आता नेक्स्ट संपादकीय इम्पॉर्टंट पेज आहे ते आहे डिजिटल युद्धाची सुरुवात. याच्यामध्ये इंटरनेट सारख्या मुक्त व्यवहारास प्रोत्साहन देणाऱ्या व्यवस्थेत डिजिटल जाहिरातांना सक्तीने अटकाव करण्याची उपाय योजले जात आहेत, त्यात शह सुद्धा मिळत आहेत. वापरकर्त्याच्या नैतिकतेवरून प्रश्न उपस्थित केले जात असलेले दिसते. आता बघा की या याच्यामध्ये डिजिटल युद्ध कसं चालू झालेलं आहे एक प्रकारे लेखकांनी सांगितलं आहे. आता बघा 8 सप्टेंबर 2015ला ऍपलचे मुख्य कार्यकारी टिम कुक यांनी एका घोषणेमध्ये डिजिटल जाहिरात विश्वाचे दाबे दणाणले. ऍपलने आयफोन iOS 9 ची ऑपरेटिंग सिस्टीम ऑनलाईन जाहिरातींना अवरोध करण्यासाठी, म्हणजे ऑनलाईन जाहिरातींना ब्लॉक करण्यासाठी ऍपलने कंटेंट ब्लॉकिंग एक्सटेन्शन प्रणालीच्या निर्मितीचा वापर केला. यामुळे आयफोनची सफारी ब्राउझरवर सर्फिंग करताना दिसू शकणाऱ्या जाहिरातींना अटकाव करण्यासाठी सॉफ्टवेअरची निर्मिती करणे व त्याला सफारी ब्राउझरशी जोडणे सहज शक्य झाले. अशा एक्सटेन्शनमुळे ब्राउझरची निर्मिती करणारे ऍपल ही पहिलीच कंपनी आहे. आपल्याला माहिती आहे की ऍपल फोन आता जो आहे आयफोन जो म्हणतो तो स्टेटस सिम्बॉल सध्या बनलेला आहे. पुढील 2-3 वर्षातच संगणक, टॅबलेट आणि स्मार्टफोन यावरील सर्व ब्राउझर्सला ऍड ब्लॉकिंग एक्सटेन्शन ही नित्याचीच बाब ठरली. ऍपल यांनी ऍड ब्लॉकिंगचा पुरस्कार करणाऱ्या निर्णयाचे डिजिटल जाहिरात क्षेत्रावर दूरगामी परिणाम झाले. म्हणजे ऍपलचं सुद्धा नुकसान झालंय की त्याच्यामध्ये त्यांनी ऍड ब्लॉकिंगचा जो पुरस्कार केला त्यामुळे जाहिरात क्षेत्रावर त्याचा परिणाम झाला आणि ब्राउझरवर आपल्या आंतरजालीय व्यक्तिमत्वावर दिसत राहणाऱ्या जाहिरातांना अटकाव होत असल्याने हा निर्णय आपल्यासारख्या सामान्य वापरकर्त्यांना पथ्यावर पडणारा असला तरी या क्षेत्रात आर्थिक हितसंबंधे गुंतवलेल्या अनेक त्याच्यामध्ये विपरीत परिणाम झाले आणि एक वर्षाच्या आत 30 कोटीहून अधिक आयफोन धारकांनी आपल्या फोनमध्ये वेगवेगळ्या ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअरचा वापर करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसते. यामुळे डिजिटल जाहिरातीच्या क्षेत्राचे किती नुकसान झाले तर एका अंदाजानुसार 2016-17 एका वर्षात जाहिरातदारीचा आपापल्या संकेतस्थळावर विविध सेवा देणाऱ्या कंपनीचा जवळजवळ 3000 कोटी एवढा महसूल बुडाला. म्हणजे जाहिरातीवाल्यांचा एवढा महसूल बुडाला. केवळ जाहिरातीदारच नाही तर डिजिटल जाहिराती आधारे अंशतः महसूल कमारे संस्था देखील त्यांचा देखील महसूल या ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअरमुळे गमावलेला आपल्याला दिसतोय. आता बघा की वेगवेगळ्या पद्धतीने तंत्रज्ञान वापरून ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअर बाजारात येत होती. अत्यंत प्रभावीपणे जाहिरातींना आपल्या ब्राउझरवरून दिसणाऱ्यांना अटकाव होत होता. तेथे त्यांना डिजिटल जाहिरातीची अशी सॉफ्टवेअर ब्राउझरशी संलग्न होऊन हुडकून काढणारी प्रणाली बनवत होती. या प्रणालीमध्ये ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअर असणाऱ्या ब्राउझरवर संकेतस्थळांना उघडण्यापासून मज्जाव करीत होती. थोडक्यात जाहिरातदार संकेतस्थळे विरुद्ध आंतरजाळाचे वापरकर्ते यामध्ये एका प्रकारे डिजिटल युद्ध चालू झालं आहे. म्हणजे की जी जाहिरातदार आहेत आणि जी संस्थळे आहेत याच्यामध्ये एक प्रकारे डिजिटल युद्ध की आमची ऍड दाखवा, की आमच्या ऍडला त्याच्यामध्ये प्राधान्य दिलं पाहिजे. एक प्रकारे कॉम्पिटिशन निर्माण झालं आणि या आंतरजालासारख्या खुल्या आणि मुक्त व्यवहारास प्रोत्साहन देणाऱ्या व्यवस्थेत डिजिटल जाहिरातांना सक्तीने अटकाव करण्याचे उपाय कितपत योग्य आहेत आणि नैतिकीस धरून आहे अशी चर्चा ऍड ब्लॉकिंगच्या विविध कार्यपद्धतीने समजावून सांगण्यात आली. ही ऍड ब्लॉकिंग करण्याची सर्वात रूढ पद्धत म्हणजे ब्राउझरला जाहिरातीचा HTML code पाठवणाऱ्या सर्व्हर्सला काळ्या यादीत टाकणे. तांत्रिक भाषेत URL blacklisting असं त्याला म्हणतात. म्हणजे ऍड ब्लॉकिंग म्हणजे सगळ्यात काय आहे त्याच्यामध्ये काय करतात तर जो HTML code असतो आपला ब्राउझरचा तर त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं जातं. तांत्रिक भाषेत त्याला URL blacklisting असं म्हणतात. जेव्हा आपण उघडत असलेल्या संकेतस्थळामध्ये HTML code ब्राउझरला एका जाहिरातीत पुरवठादार सर्व्हरशी संपर्क साधतात तेव्हा ब्राउझरनी कार्यरत केलेल्या ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअरला सर्व्हर त्याच्यापासून त्याला पोहोचण्यासाठी रोखतं असं सांगितलं आहे. आणि या ऍड ब्लॉकिंग सॉफ्टवेअर आज म्हणजे एक सगळ्यात जास्त वापरलं जाणारे सॉफ्टवेअर आहे. त्याच्यामध्ये ऍड ब्लॉक प्लस हे देखील जे सॉफ्टवेअर आहे जे ऍडसाठी सगळ्यात ऍड दाखवू नयेत म्हणून सगळ्यात फेमस असं सॉफ्टवेअर याच्यामध्ये वापर केलेला आहे. याच्यामध्ये हे सांगितलं आहे की जे वापरकर्ता आहेत आणि ऍड ब्लॉकिंग आहे याच्यामधलं कॉम्पिटिशन आज कसं जगात चाललेलं आहे आणि एक प्रकारे डिजिटल युद्ध चाललेलं आहे इन शॉर्ट ह्यांनी माहिती दिलेली आपल्याला दिसते. आता तुम्हाला माहित आहे की जीएसटीचा जे आहे की याच्यामध्ये आपल्याला दिसते की जीएसटी वाटपावर आताच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खूप मोठे मुद्दे उपस्थित होत आहेत की जीएसटीचा जो कर आहे तो राज्य सरकारला व्यवस्थितपणे भेटत नाही आहे. तर वस्तू आणि सेवा करच्या 43व्या बैठकीत कोरोनाविषयक आयात, औषधे, उपकरणं यावरील कर सवलतीचा निर्णय घेतला होता, पण प्रकृती अवस्थेतील रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या त्याप्रमाणे तातडीने सलाईन वगैरे लावले जाते इतका निर्णय नैसर्गिक आहे. पण या प्रकरणात अर्थमंत्री रोगनिदान कौशल्याची कसोटी लागलेली आहे. 7 महिन्याच्या प्रदीर्घ खंडानंतर देखील वस्तू सेवा केंद्र कर जी आहे आपली परिषदेसमोर आता आव्हान आहे. तर ह्याच्यामध्ये किती खोल आव्हान आहे हे आपल्याला बघायचं आहे की जे डिस्ट्रीब्युशन आहे कराचं ते व्यवस्थितपणे झालेलं नाहीये. आपल्याला माहिती 2017ला जीएसटी लावला होता आणि राज्य सरकारचं मेन हेच ऑब्जेक्शन होतं की आम्हाला आमचा जो भाग आहे, आमचा जो कराचा आम्हाला जो भाग आहे तो मिळाला पाहिजे, परंतु त्याचा एकत्रितपणे पालन होताना दिसत नाहीये. हेच या आर्टिकलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आता हे लक्षद्वीपचा मुकाबला या आर्टिकलमध्ये आता चंद्रपूर मधली दारूबंदी हटवली, आपण गेल्या आठवड्यात ही न्यूज बघितली. त्याच्यामध्ये चंद्रपूर मधली दारूबंदी हटवण्यास विरोध करणारे भाजप समर्थक आता लक्षद्वीपमध्ये पर्यटन व्यवसाय अधिक वाढावा म्हणून दारूबंदी उठवणे आवश्यक आहे असं म्हणत आहेत. आता बघा, मणिपूर गोव्यासारख्या भाजप शासित राज्यामध्ये स्थानिक जनतेचा कल आणि कोल यांना मान दिल्याने तिथे गोमांस बंदी लागू नाहीये. आणि आता लक्षद्वीप सारख्या 90% मुस्लिम लोकसंख्या असलेल्या केंद्रशासित प्रदेशात मात्र ती लादली गेली आहे. आणि लोकसभेतील शासन म्हणजे हे सगळं पॉलिटिकल आर्टिकल आहे की गोमांस बंदी तुम्ही गोवा आणि मणिपूर सारख्या ठिकाणी न लावता लक्षद्वीपमध्ये 90% मुस्लिम आहेत त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि तिथे आता दारूबंदी उठवावी कारण की तिथला जो आहे तिथला जास्तीत जास्त पर्यटन पर्यटन जे आहे, पर्यटन क्षेत्रासाठी जास्तीत जास्त त्यांना उत्तेजन देण्यासाठी असं करावे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये राजकारण कसं चालतंय, प्रफुल्ल पटेलच्या काळात गुंडा ऍक्ट जो आहे, गुंडा ऍक्टमुळे जे जमिनी भडकावल्या होत्या, समुद्र किनाऱ्यावर मच्छी मारणारी उभारे शेड, जमीनदोस्त करणाऱ्या कारकिर्दीची सुरुवात कशी झाली, तसेच भूसंपादन कायदा प्रफुल्ल पटेल, खोटा पटेल केंद्रशासित कसा लागू झाला, बाकीचे हे पॉलिटिकल आर्टिकल आपल्याला लक्षद्वीप संबंधाचं दिसतंय. तिसऱ्या लाटेचे निमंत्रक देऊ नका असा मुख्यमंत्र्यांचा व्यापारी आणि विरोधकांना इशारा आहे. कोरोनाची दुसरी लाट थोडी ओसरली असली तरी रुग्णसंख्या हवी तितकी कमी न झाल्यामुळे सध्या 15 जून पर्यंत तर लॉकडाऊन केलेलंच आहे. मात्र राज्य कोरोनामुक्त करण्यासाठी गाव कोरोनामुक्त होण्याची गरज आहे आणि त्यासाठी कोरोनामुक्त गाव मोहिमेची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आपल्याला दिसते. मोसमी पावसाचे आगमन आता लांबणीवर पडलेले आहे. अंदमानातील जोरदार प्रवेशानंतर वेगाने कूच करणाऱ्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवासाला सध्या पोषक स्थिती नसल्याने खीळ बसली, त्यामुळे त्यांचे केरळमधील आगमनावर लांबणीवर पडले असलेले दिसत आहे. आता आपल्याला माहिती की कोविन जे पोर्टल आहे ते एवढं कम्फर्टेबल म्हणजे जी लस नोंदीसाठी यूज केलं जातं त्याच्यामध्ये आपल्याला माहिती की त्याच्यावर अनेक तांत्रिक अडचणी जरी येत असतील तरी स्लॉट बुकिंग सध्या जे कस्टमर्स आहेत ज्यांना लस घ्यायची आहे असे नागरिक भारताचे त्याच्यावरूनच स्लॉट बुकिंग करताना जास्तीत जास्त दिसत आहे. आता आपण म्हटल्यासारखं की जीएसटी मध्ये जे आता सध्या केंद्र आणि राज्याचं जी टसल चालू आहे करासाठी त्याच्यामध्ये राज्याचे 1.58 लॅक्स कोटी केंद्राकडे थकीत आहेत. केंद्र सरकारने राज्यांना जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कराचे 1.58 लाख कोटी रुपये दिलेले नाहीत. त्यामुळे जीएसटी मंडळाची बैठक आणि मोठ्या थकबाकीच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी बोलवण्यात यावी अशी मागणी विरोधी पक्ष नेत्यांनी केलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये कोरोना विषाणू ही चीनचीच निर्मिती आहे असा दावा ब्रिटिश आणि नॉर्वेच्या संशोधकाचा आहे. कोरोना विषयाचे मूळ शोधून काढण्यासाठी मागणी जगभरात सुरू धरण्यात येत असताना विषाणू चीनच्या जनुकीय अभियंत्राचा वापर करून तयार केलेला आहे असा अभ्यास अहवालात करण्यात आलेला आहे. वुहानच्या प्रयोगशाळेतील चीनचे वैज्ञानिक यात सामील होते. नंतर त्यांनी वटवाघळातून आला असं दाखवण्यासाठी त्यांचे रूप त्या पद्धतीने बदलले आणि तो नैसर्गिक वाटेल असं त्या पद्धतीने त्याची रचना केली असं देखील या संशोधनात सांगितलं आहे. Science Journal Quarterly Review Biophysics Discovery या नियतकालिकमध्ये त्यांनी 22 पेजेसचा एक शोध निबंध लिहिलेला आहे. त्यामध्ये चीनचा गँग फंक्शन प्रकल्प नैसर्गिक विषाणू बदल करण्याचाच होता, त्यामध्ये जास्त संसर्गजन्य होतात. ओबामा प्रशासनाने हा प्रकल्प बेकायदा असल्याचं म्हटलं होतं. आणि विषाणूचं वैशिष्ट्य असं की त्यांच्यामध्ये काटेरी पृष्ठभागावर 4 अमायनो आम्ल धनप्रभारित असतात, ती मानवी पेशीतील ऋणप्रभारित घटकांना जाऊन चिटकतात, त्यामुळे हा विषाणू जास्त संसर्गजन्य होतो आणि हे अमायनो आम्ल एकमेकांना नष्ट करतात आणि 4 अमायनो आम्ल नैसर्गिक विषाणूत एकाच रांगेत कधीच नसतात असं देखील या संशोधनात सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये काश्मीरला आधीचा जर दर्जा दिला तर भारताशी बोलणी करू, म्हणजे 370चं जे आपण स्पेशल कलम हटवलेला आहे, जम्मू काश्मीरचा जो विशेष दर्जा रद्द केला आहे तर भारताने जम्मू काश्मीरचा 5 ऑगस्ट 2019 पूर्वीचा दर्जा बहाल केल्यास पाकिस्तान भारतासोबत बोलणी करेल असा इशारा इम्रान खाननी दिलाय. It's too late to comment म्हटल्यासारखं हे खूपच लेट झालेलं आहे कमेंट करण्यासाठी. हे असं प्रतिपादन करणं इम्रान खानने एवढं लेट, हे खरंच एक प्रकारे त्यांचं वक्तव्य किती दूरदर्शी आहे ह्याच्यावरून आपल्याला सांगता येईल. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अर्थवृत्तांतमध्ये आलेली न्यूज म्हणजे खाजगी सावकारी संपवण्यासाठी अथक प्रयत्न कसे चालू झाले देशामध्ये. आता आपल्याला माहित आहे की सावकाराची जी परंपरा होती त्याच्यामध्ये अनेक पटाने कर्ज वसुली शेतकऱ्याकडून किंवा गरीब लोकांकडून होत होती आणि सावकारी पद्धत संपवण्यासाठी की इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम म्हणजेच बँकिंग पद्धत आली आणि त्याच्यातून हळूहळू बऱ्याच शेतकऱ्यांचा, बऱ्याच जणांचा एक प्रकारे सुटकाव झालेला दिसतोय. आणि देशातील ग्रामीण पतपुरवठ्याची 1935 सालातील परिस्थिती पाहता तत्कालीन शेतकऱ्यांना होणारा जवळजवळ 95% पतपुरवठा हा खाजगी आर्थिक संस्थाकडून म्हणजेच सावकार, व्यापारी, जमीनदार, मित्र, नातेवाईक यांच्याकडून होत होता. म्हणजे 95% जर बघितलं की पुरवठा कुठून होत होता तर सावकारी, जमीनदार यांच्याकडून अर्थपुरवठा त्यांना शेतकऱ्यांना होत होता. सावकारी व्यवस्थेतील अवाजवी व्याजदर हे शेतकऱ्यांच्या दुःखाचं आणि अडचणीचं मूळ कारण होतं. परंतु जेव्हा हवे तेव्हा नेमके पाहिजे तेव्हा कर्ज केवळ व्यक्तिगत विश्वासार्ह अत्यंत सुलभ कार्यपद्धतीने उपलब्ध करून देण्याचा मार्ग त्यांच्या हातोटीने ग्रामीण पतपुरवठा यंत्रणेतून उच्चाटन करणे केवळ अशक्य होते. त्यामुळेच रिझर्व्ह बँकेच्या कृषी पतपुरवठा विभागाने सुरुवातीस या खाजगी पतपुरवठादारांनाच कर्ज पुरवठा यंत्रणेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला. या खाजगी पतपुरवठ्यांच्या संदर्भात 1918 मध्ये व्याजखोरीचा कायदा आणण्यापासून त्यांचे दोष दूर करून त्यांना व्यवस्थेत सामील करून घेण्याचे प्रयत्न अनेकदा केले, परंतु ते अयशस्वी झाले आणि सावकारी करणाऱ्या खाजगी संस्था आणि व्यक्तीचा अभ्यास करण्यासाठी आजपर्यंत अनेक समित्या नेमण्यात आल्या. तसेच वेळोवेळी ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षणातून देखील उपाय शोधण्याचा प्रयत्न झाले, परंतु आजही राष्ट्रीय स्तरावर शेतकऱ्यांच्या एकूण कर्जामध्ये प्रमाण 25% इतकेच आहे. इतिहासात डोकावले असता 1935 मध्ये ते प्रमाण 95% होते, नंतर 1961 मध्ये ते 85% होते, 1971 मध्ये 70%, तर 1988 मध्ये ते 38% आणि 2020 पर्यंत ते जवळजवळ 25% आसपास आहे. अशा प्रकारे कृषी पुरवठा परिणामकारक करण्यासाठी यंत्रणेत खाजगी सावकारांचा समावेश करण्याचा प्रयत्न रिझर्व्ह बँकेने अनेक वेळा केला, परंतु व्याजदरावरील मर्यादा, नोंदणीची किचकट प्रक्रिया, लेखापरीक्षण, हिशोबी पैशाची भीती आणि विविध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल होण्याची भीतीची भरण्याची सक्ती, त्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या प्रयत्नांना 85 वर्ष यश आलेलं नाहीये.
कृषी पुरवठा यंत्रणेतील खाजगी अर्थपुरवठा करणाऱ्या मक्तेदारी संपुष्टात आणण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे सहकार चळवळीचा विस्तार आणि सक्षमीकरण करणे हे होय. आणि मान्य करून तत्कालीन ब्रिटिश सरकारने 1904 मध्ये सहकार कायदा अस्तित्वात आणून पुढे रिझर्व्ह बँकेने याकरता सहकारी आर्थिक संस्थांना विविध प्रोत्साहन दिले. त्यातील त्रिस्तरीय रचनेद्वारे कृषी पतपुरवठा वाढवण्याचा प्रयत्न केला. रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेवेळी 5 लाख रुपयापेक्षा जास्त भांडवल असलेल्या 18 सहकारी बँका होत्या आणि त्यात 1 ते 5 लाख एवढं भांडवल असलेल्या 140 सहकारी बँका होत्या. या बँकेना वेळोवेळी करातून प्राप्तिकर, स्टॅम्प ड्युटी, नोंदणी फी अशा पूर्ण सवलती रिझर्व्ह बँकेकडून देण्यात आल्या. या वसुलींना इतर बँकेपेक्षा प्राधान्य दिले गेले सहकारी बँकांना, कारण की ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत होत्या. रिझर्व्ह बँकेच्या कृषी पतपुरवठा विभागाने केलेल्या आव्हानास सर्वप्रथम मुंबई प्रांतीय सहकारी बँकेने सध्याची राज्य सहकारी बँक म्हणून प्रतिसाद दिला. पावसावरून अवलंबून असलेल्या शेतीची अनिश्चितता आणि शेतकरी समाजाचे अज्ञान यामुळे सहकारी बँकेची कर्जाची लवचिक धोरणे त्यांनी स्वीकारली. प्रसंगी त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाची देखील खरेदी केली आणि बाजारातील मक्तेदारी हटवण्यासाठी अनेक सामान्यांना कर्ज देऊन त्यांना बाजारात त्यांनी उभे केले. एकूण कृषी पतपुरवठ्याची बिगर संस्थात्मक म्हणजेच खाजगी आणि इतर स्थानात्मक पुरवठ्याचा देखील 82.80% इतका त्यांना कर्ज पुरवठा दिलेला दिसतोय. म्हणजे सहकारी चळवळ जी आहे कशा प्रकारे सक्सेसफुल इंडियामध्ये झाली आणि कशा प्रकारे त्यांनी खाजगी सावकारांवर डिपेंडन्स शेतकऱ्यांचं कमी केलं हे एक प्रकारे एक्सप्लेन केलेलं दिसतंय. त्याच्यामध्ये त्यांनी नीरव मोदींनी पंजाब नॅशनल बँकला कसं ठगलं आणि कशी नुकसान भारताच्या बँकिंग क्षेत्रामध्ये झाली, जे पण कर्ज बुडवणं असेल किंवा काळा पैसा असेल याच्यामुळे देखील बँकिंग क्षेत्राचं नुकसान झालेलं नंतर एक्सप्लेन केलेलं आहे. नंतर 7 सप्टेंबर 1906 रोजी मुंबईच्या ख्यातनाम उद्योगपतींनी स्थापन केलेल्या बँक ऑफ इंडिया मद्रासचे ख्यातनाम वकील कृष्णास्वामी अय्यर यांनी मद्रास येथे स्थापन केलेली इंडियन बँक आणि 21 डिसेंबर 1911 रोजी स्वातंत्र्य चळवळीतून प्रेरणा घेत सोराबाजी पोचनखाला या पारशी बँकरने सेंट्रल बँक ऑफ इंडियाची स्थापन केली. या बँकेने पहिले अध्यक्ष स्वातंत्र्य सेनानी फिरोजशाह मेहता हे होते. आता 1872 मध्ये मुंबई महानगरपालिका अधिनियम तयार करण्यात आले आणि मुंबई नगरपालिकेचे अध्यक्ष सुद्धा ते होते आणि फिरोजशाह मेहता आणि पोचरन खालवाला यांनी प्रखर राष्ट्रभक्तीने नंतर बँकेला राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित केले. 20 जुलै 1908 रोजी बडोद्याचे महाराज तिसरे सयाजीराव गायकवाड यांनी स्थापन केलेली बँक ऑफ बडोदा आणि 1908 मध्ये सामाजिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सरदार कोचिंग सिंग यांनी स्थापन केलेली पंजाब अँड सिंध बँक आणि म्हैसूरचे चौथे महाराजा कृष्णराज वाडियार यांच्या आश्रयाने भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांनी 1913 मध्ये बँक ऑफ म्हैसूर अशा दोन बँका जो बँकेच्या दिमाखीत आणल्या. व्यापारी बँकेबरोबरच इम्पेरिकल बँकेच्या देशातील सर्व शाखा परदेशी चलनाचे व्यवहार करणाऱ्या 18 विनिमय बँक, 68 भूविकास बँक आर्थिक संस्थाही त्याच्यामध्ये होत्या. त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये नोंदणीकृत अशा 782 कर्ज वितरण करणारी खाजगी कार्यालय होती, त्यांना लोन ऑफिसेस असं म्हणून देखील संबोधलं जात होतं. त्याचबरोबर मद्रासमध्ये चिट फंड व निधी कर्ज वितरण करणाऱ्या खाजगी संस्था देखील होत्या. अर्थव्यवस्थेतील कर्ज वितरण करणाऱ्या सर्व संस्थेच्या मदतीने रिझर्व्ह बँकेने स्थापन केलेले कृषी पतपुरवठा विभागाने काळात प्रामुख्याने कृषी पतपुरवठा अडचणी शोधून काढून त्याचा मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामुळे सहकार चळवळ सक्षम करण्यास देखील मदत झाली. सहकार चळवळीच्या सक्षमीकरणाच्या उद्देशाला व्यापारी बँकेच्या राष्ट्रीयकरणामुळे खीळ जरी बसली असेल तरी व्याजखोर खाजगी सावकारीला प्रतिबंध घालण्यास, यंत्रणेत आणण्यास राजकीय इच्छाशक्ती आपल्याला समजते की कमी पडलेली आहे आणि आपण अजून त्याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकतो की खाजगी संस्थेवर त्याचं डिपेंडन्स शेतकऱ्याचं कमी करू शकतो आणि जास्तीत जास्त शेतकरी हे बँकिंगच्या प्रवाहात आणू शकतो. स्पोर्ट्स न्यूज मध्ये चेल्सीचा चमत्कार. आता याच्यामध्ये बघा, मँचेस्टर सिटीला नमवून दुसऱ्यांदा चॅम्पियन लीगवर त्यांनी कब्जा केला आहे. एकीकडे प्रतिष्ठेचा चॅम्पियन लीग फुटबॉल जेतेपदाच्या चषकासह जल्लोष करणारा चेल्सी सिलेदार, तर दुसरीकडे व्यासपीठाच्या मागे भावनानीत झालेले मँचेस्टर सिटीचे लढाई, असं चित्र आपल्याला पाहायला भेटलेलं आहे चॅम्पियन लीग फुटबॉलमध्ये. आता बघा, 2012 नंतर 9 वर्षांनी प्रथमच चेल्सीने चॅम्पियन लीग जिंकण्याची किमया साधली. याच्यामध्ये चेल्सी हा मँचेस्टर सिटीच्या विरुद्ध सलग तिसरा विजय त्यांनी ठरला. यापूर्वी या सिटीला FA चषक प्रीमियर लीग मधील सामन्यात त्यांनी हरवले होते. 2 वेळा चॅम्पियन लीग जिंकणारा चेल्सी तिसरा इंग्लिश संघ ठरलाय. यापूर्वी लिव्हरपूल आणि मँचेस्टर युनायटेड यांनी अशी कामगिरी केली दिसते. आता मेरी कॉम सह तिघींनाही रौप्य पदक भेटले आहे. पूजाला सलग दुसरे सुवर्ण पदक भेटलेले आपल्याला दिसते. जे आशियाई बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा जी दुबईत होत आहे त्याच्यामध्ये 4 सुवर्णपद पटकावण्याची संधी असलेल्या भारतीय महिलांनी फक्त एकच सुवर्णपदकाची कमाई करता आली. पूजा राणीने सलग दुसरे सुवर्णपदक जिंकण्याचा पराक्रम केला. मात्र जगजेती मेरी कॉम, लाल बुत्साही आणि अनुपमा यांनी अंतिम फेरीत पराभव पत्करल्यामुळे त्यांना रौप्य पदकावर समाधान मानावे लागलेले आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, तर आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. तर चला उद्या भेटूया विथ नेक्स्ट न्यूजपेपर. तोपर्यंत stay safe at your home. Please do like, subscribe to the channel. Thank you so much for listening my lecture.